तिकडे शिरूर तालुक्यामध्ये देखील बिबट्यांचं धुमाकूळ सुरूच आहे. 10 शेळ्यांचा बळी गेलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. उत्तर पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये बिबट्यांचे हल्ले आता मानवी वस्त्यांबरोबरच पशुधनावर देखील वाढलेले आहेत. सततच्या हल्ल्यांमुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्या आहेत. शिरूर तालुक्यातील वाघाळे परिसरातील शेतकरी बाळासाहेब थोरात यांच्या शेळ्यांच्या गोठ्यात घडलेल्या घटनेत बिबट्यानं तब्बल 10 शेळ्यांचा प्राणघात केला. या घटनेमुळे थोरात यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. ग्रामीण भागात अशा घटनांमुळे नागरिक आणि शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यावेळी वनविभागाच्या अधिकारी वर्गाला घेराव घालत बिबट्याला आता ठार मारावं, नाहीतर पुन्हा एकदा पिंपरखेड घटनेला सामोरं जावं लागेल अशी तक्रार येथील ग्रामस्थांनी केली आहे.
आज सकाळी दिवसाढवळ्या बिबट्याने या ठिकाणी हल्ला केलेला आहे. गावामध्ये आज पालखीचं नियोजन होतं, त्यामुळे घरातील सगळी लहान मोठी माणसं सगळी पालखीसाठी गावात गेली होती. ज्या वेळेला बाळासाहेब थोरात आणि त्यांचे बंधू आणि महिला सगळ्या घरी आल्या तर त्यांनी भयान परिस्थिती बघितली की गोठ्यातल्या 10 शेळ्यांपैकी एकही शेळी त्या ठिकाणी चालण्यासारखी नव्हती आणि कोणाचं पोट फाडलेलं आहे, कोणाचा गळा चिरून टाकलेला आहे, मोठ्या मोठ्या जखमा करून बिबट्याने त्या ठिकाणी 10च्या 10 शेळ्यांचं म्हणजे शिरकाण केलं आणि बिबट्या माणसांची चाहूल लागल्यानंतर पळून गेला.